सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय रंगतदार आणि रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता नशिबाने सायलीला प्रतिमा मिळालेली असते आणि त्या प्रतिमाला घेऊन सायलीने आता सगळ्या सुभेदारांना आश्चर्याचा धक्का दिलेला असतो. पण आता प्रतिमा सुभेदारांच्या घरी येताच प्रतिमाची मात्र स्मृती गेल्याचे आता सगळ्यांसमोर आलेले असते आणि त्याचाच फायदा उचलून आता नागराज आणि महिपतने केलेला भयानक प्लान आणि त्या प्लानला अंमलात आणण्यासाठी प्रियाने रचलेला डाव आणि त्यासाठी प्रियाने आता प्रतिमाला विषारी गोळ्या देऊन मारण्याचा केलेला प्लान सायली कसा आता प्रियावरच उलटवते आणि रविराज समोर प्रियाचे ते कांड समोर आणून आता प्रियाला कशी भयानक शिक्षा देतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे आता प्रतिमा घरी आल्यामुळे सगळ्या सुभेदारांना आनंद झालेला असतो आणि आता प्रतिमा मात्र सायलीचा हात काही सोडायला तयार नसते आणि आता सायलीने आवडीने पिठलं भाकरी बनवून प्रतिमाला खायला घातलेलं असतं आणि आता प्रियाच्या हातून मात्र प्रतिमाने जेवण केलेलं नसतं आणि रागाने प्रतिमा आता प्रियाकडे बघत असते. प्रिया आता प्रतिमाला जवळ आणण्यासाठी प्रयत्न करत असते, पण प्रतिमा काही सायलीचा पदर सोडायला तयार नसते आणि प्रियापासून लांब जात असते. प्रिया जेव्हा आता प्रतिमाचा हात धरायला लागते तर आता प्रियाचा हात झटकून आता प्रतिमा ही प्रियाचा द्वेषच करत असते. प्रतिमाने आता खुणावत प्रियाबरोबर झोपण्यासही नकार दिलेला असतो. तेव्हा आता पूर्णाईने सायलीला प्रतिमाजवळ झोपण्यास सांगितलेलं असतं. इकडे आता रविराजच्या मात्र आनंदाला उधाण आलेलं असतं. रविराज म्हणतो की अखेर मी ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण 20 वर्षानंतर मला बघावयास मिळाला आणि देवी आईच्या कृपेने आणि सायलीमुळे मला माझी प्रतिमा पुन्हा मिळाली, असे म्हणत आता इकडे रविराजला प्रतिमाच्या आठवणीत झोपही लागत नसते. 20 वर्षापूर्वी घडलेला तो अपघात आणि प्रतिमा आपल्या डोळ्यासमोरून कशी दूर झाली हे सगळं आता रविराजला आठवत असते आणि त्यामुळे रविराजला झोप लागत नसते. इकडे आता पूर्णाईची सुद्धा तीच अवस्था झालेली असते. प्रतिमाच्या जुन्या गोड आठवणीत रमून जात प्रतिमा डोळ्यासमोर आणून पूर्णाई ही आता आनंदून गेलेली असते. इकडे मात्र प्रतिमा ही सुभेदारांच्या घरी आल्याची बातमी नागराजने आता महिपतच्या घरी जाऊन साक्षी आणि महिपतला दिलेली असते. महिपतची कॉलर पकडत नागराज म्हणतो की महिपत, तू काही कामाचा नाही. मी तुला ज्या कामासाठी पैसे दिले होते आणि मी तुला आता किल्लेदाराचा अख्खं खानदान संपूस.
टाकायला सांगितलेलं होतं, पण तू काय केलं रे? एक सुद्धा माणूस तुला मारता आला नाही. रविराज सुद्धा जिवंत आणि आता ती प्रतिमा सुद्धा जिवंत होऊन आता सुभेदारांच्या घरी आली. तू काहीही कामाचा नाहीये, माती खाल्लीस तू महिपत, माती खाल्लीस. पण आता महिपतला देखील नागराजने प्रतिमा आल्याचे सांगताच मोठा धक्का बसलेला असतो. महिपत आता काय करावे आणि काय नाही ते महिपतला कळत नसते. महिपत म्हणतो की नागराज, आता यावर आपल्याला डोक्यावर बर्फ ठेवून शांत चित्ताने विचार करायला हवा. त्याचबरोबर आता साक्षी अण्णाकडे येत म्हणते की अण्णा, तुम्ही खोटं बोलता की खरं बोलताय तेच काही कळत नाही. अहो, तुम्ही जर मग त्या प्रतिमाला मारले होते तर ती प्रतिमा इथे कशी आली? एकट्या सायलीचा गैरसमज होईल, पण सगळ्या सुभेदारांचा कसा गैरसमज होईल? तो रविराज किल्लेदार, ती पूर्णाई, सगळेजण ती प्रतिमाच आहे, म्हणजे ती खरीखुरी प्रतिमाच असणार आहे अण्णा. आणि तुम्ही जर तुमच्या हाताने तिला जाळून मारले तर मग प्रतिमा जिवंत होऊन कशी आली? तर आता महिपतकडे सुद्धा बोलायला काही जागा उरलेली नसते. आता इकडे नागराजला मोठा धक्का बसलेला असतो. जर त्या प्रतिमाने तोंड उघडले तर आपलं काही खरं नाही महिपत, तेव्हा काहीही करून त्या प्रतिमाचा बंदोबस्त करायलाच हवा, असा आता नागराज महिपतला सांगतो. आणि इकडे तेव्हा आता खरंच जर प्रतिमाने तिची जर स्मृती परत आली तर आपण तिला कसे जाळून मारले हे सगळं तिला आठवेल. आणि जर तिला हे आठवलं तर मग आपली काही खैर नाही, लवकरच आपले 100 दिवस भरलेच म्हणून समजा, असा आता महिपतने देखील विचार केलेला असतो. आणि त्यानंतर आता या प्रतिमाचा नायनाट आणि बंदोबस्त कसा करायचा असा विचार करून आता महिपत एक भयानक डाव खेळतो. तर आता महिपत साक्षीकडे येत म्हणतो की अगं साक्षी, त्या प्रतिमाला मारायचं असेल तर आपल्यासाठी काही अवघड नाही. एकदा ती माझ्या हातातून सुटली आणि सुदैवाने वाचली, पण आता ती काही वाचू शकत नाही. साक्षी म्हणते की अण्णा, आता तुम्ही काय करणार आहात? तेव्हा आता महिपत म्हणतो की अगं साक्षी, आपल्याला काही करायची गरज नाही. आता जे काही करील ती प्रिया आणि महिपत करील. आणि त्या प्रियाला तन्वी बनवून आपण इतके दिवस त्या किल्लेदाराच्या घरी पाळून ठेवलं ना, ते काही उगाचच नाही. एकदा का ती प्रतिमा किल्लेदाराच्या घरी आली आणि की तिचा कार्यक्रम कसा करायचा हे प्रियाच्याच हातात आहे, कारण ती प्रतिमासोबतच राहणार आहे. तेव्हा आता साक्षीला सुद्धा महिपतचे बोलणे पटलेले असते आणि महिपत म्हणतो की आता त्याची सुरुवात मी येथूनच करणार आहे, असे म्हणून आता महिपतने देखील नागराजला तिथे बोलावलेलं असतं. रागारागाने नागराज आता महिपतकडे येतो. महिपत म्हणतो की नागराज शेठ, तुम्ही काही काळजी करू नका. तन्वी बनून प्रिया नावाचा पत्ता आपण जो आत्तापर्यंत किल्लेदाराच्या घरी पाळला आहे ना, तीच प्रिया त्या प्रतिमाला मारणार, तू काही काळजी करू नको असे म्हणत महिपत आता त्याचा भयानक प्लान आता नागराजला सांगतो. तर आता नागराजला तो प्लान कळताच आता नागराज म्हणतो की ठीक आहे, पण यावेळेस जर तू काही चूक केली आणि जर काही माती खाल्लीस तर एवढं लक्षात ठेव, प्रतिमा सुभेदाराच्या घरी आहे महिपत. तर महिपत म्हणतो की तू काही काळजी करू नको, अरे जर काही चूक झाली तर प्रिया तोंडावर आपटेल आणि प्रिया ही त्या प्रतिमाची मुलगी आहे तेव्हा कोणीच तिला काही करू शकत नाही, तू काही काळजी करू नकोस नागराज. तेव्हा आता नागराजला देखील म्हणणं पटलेलं असतं. इकडे आता किल्लेदार आणि प्रिया दोघेही प्रतिमासाठी सुभेदारांच्या घरी राहिलेले असतात. त्याच वेळेस आता इकडे नागराजला महिपत भयानक प्लान सांगून तो प्लान प्रियाला सांगावयास सांगतो. तेव्हा आता फोन करून नागराजने प्रियाला प्रतिमाला कसं मारायचं हे सांगितलेलं असतं आणि मी नागराज म्हणतो की हे बघ, प्रतिमाला काहीही करून गोळ्या द्यायच्या आणि त्या विषारी गोळ्याने ओव्हरडोस होऊन या स्मृती तर सोडून दे, तर प्रतिमाला कायमचं ढगात पाठवायचं. तेव्हा आता इकडे प्रियालासुद्धा नागराजचा प्लान पटलेला असतो आणि आता नागराजने प्रियाला त्या विषारी गोळ्या बरोबर पोचवण्याची व्यवस्था केलेली असते. तेव्हा त्या गोळ्या मिळताच आता प्रिया भयानक डाव खेळते आणि आता कोणीही नसताना प्रतिमाकडे जात आता प्रिया म्हणते की आई, तुला शांत झोप लागत नाही तेव्हा तुला शांत झोप येण्यासाठी ह्या गोळ्या घे. पण आता प्रिया त्या गोळ्या प्रतिमाला देऊ लागताच इकडे प्रतिमा त्या गोळ्या खाण्यासाठी नकार देते आणि प्रियापासून लांब पळू लागते. पण आता प्रिया काही ऐकायला तयार नसते आणि अखेरीस प्रतिमाला धरून प्रिया बळजबरीने आता त्या गोळ्या प्रतिमाला द्यायला तो प्रतिमाचे तोंड उघडू लागते. पण आता प्रतिमाने तोंडावर हात धरलेला असतो आणि प्रियाने गोळी समोर धरलेली असते आणि अखेरीस आता प्रिया प्रतिमाचं तोंड उघडून ती गोळी टाकायला लागते आणि आता प्रियाने प्रतिमाला धरलेले असल्यामुळे प्रतिमाला काही करता येत नसते. आणि त्याच वेळेस पाठीमागून योगायोगाने दिव्याई कृपेने सायली तिथे येते आणि प्रियाला बघतच लगेचच पुढे येत सायली म्हणते की प्रिया काय करतेस तू? आणि प्रियाच्या हातातील ती गोळी बघून जोराने सायली ती गोळी आपल्या हातात ओढते आणि आता ती गोळी हातात येताच प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो. प्रिया म्हणते की अगं सायली, प्रतिमा त्याला शांत झोप लागावं म्हणून मी गोळी देत होते. तेव्हा आता सायली म्हणते की प्रिया, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अशा कोणत्या गोळ्या द्यायचं नसतं, तू काय तुला समजत नाही काय?
ताबडतोब आता सायली ही अश्विनकडे येते आणि सगळ्यांना तिथे बोलावते आणि प्रिया ही प्रतिमाला गोळी देत असल्याचे सगळ्यांना सांगून सायली म्हणते की अश्विन भाऊजी, मला सांगा ह्या गोळ्या कोणत्या आहेत? तेव्हा आता अश्विन त्या गोळ्या बघतो आणि त्या गोळ्या आता विषारी असल्याच्या अश्विनच्या लक्षात आलेले असते. अश्विन म्हणतो की सायली वहिनी, या तर ओव्हरडोसच्या विषारी गोळ्या आहेत आणि यांनी जीवही जाऊ शकतो. ते ऐकताच आता लगेचच पूर्णाई आणि रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि डॉक्टरांचे काहीही मत विचारात न घेता, कुणाला काहीही न सांगता प्रिया आता प्रतिमाला त्या गोळ्या देत असल्याचे सत्य समोर येताच रागाच्या रुद्रावताराने रविराज हा पिसाळलेला असतो आणि आता राग येऊन, रागाचा उद्रेक होऊन, रागाचा पारा चढत आता रविराज हा प्रियावर जाऊन जातो. तर आता रविराज हा प्रियाला कोणती शिक्षा करणार? आणि आता सायलीने प्रतिमाचा जीव प्रियापासून वाचवलेला असतो. तर आता रविराज हा प्रतिमाला कसे आता प्रियापासून वाचवणार आणि कोणती शिक्षा देणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.